नमस्कार बालमित्रांनो, टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचालित लोकमान्य गुरुकुलात इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत आहे. विषय English, lesson name Flint. Flint ही एक कविता आहे आणि या कवितेचे कवयित्री आहेत क्रस्टिना रोझेटी. या कवयित्रीचे पूर्ण नाव आहे क्रस्टिना जेजिना रोझेटी. यांचा जन्म 5 डिसेंबर 1930 साली झालेला आहे. या कवयित्रीने रोमॅन्टिक, डिवोशनल आणि मुलांवर आधारित अनेक कविता देखील लिहिलेल्या आहेत. तर त्यांच्या आज आपण एक कविता पाहूया, फ्लिंट. बघा, फ्लिंट म्हणजे बघा बाळांनो, very hard grey stone that is used to produce spark and light a fire म्हणजे फ्लिंट. बघा, निसर्गात चमकणारे अनेक दगड आपल्याला दिसतात. फ्लिंट म्हणजे चमकणारे. ओके, आणि हे चमकणारे दगड कोणकोणते आहेत आणि ते चमकणारे दगडांचे रंग आपल्याला काय सुचवतात हे आता आपण पाहूया. An emerald is as green as grass, a ruby red as blood, a sapphire shine as blue and blue as heaven, flint lies in the mud. या काव्यपंक्तींचा आपण आता अर्थ समजून घेऊ. An emerald is as green as grass. Okay, असा एक दगड आहे की तो गवतासारखा हिरवागार दिसतो. ओके, इथे एक प्रश्न आपल्याला विचारावा असा वाटतो, What does an emerald stone look like? Answer, green as grass, गवतासारखा हिरवागार. मग अशा गवतासारखा हिरव्यागार रंगाचे आपल्याला कोणकोणता हिरव्यागार रंग आपल्याला कोण कोण कुठे कुठे दिसतो? ना ट्रॅफिक सिग्नलवर. बघा, ट्रॅफिक सिग्नलवर जेव्हा हिरवा रंगाचा दिवा लागतो तेव्हा गाड्या येण्याचं चालू होतं. ओके, त्याचप्रमाणे हा रंग आपल्याला कुठे असतो? दवाखान्यामध्ये. दवाखान्यामध्ये डॉक्टरसुद्धा हिरवा ड्रेस परिधान करतात, कारण हिरव्या रंगावर रक्ताचे डाग दिसत नाहीत. पुढे बघूया, ruby red as blood. Okay, रुबी स्टोन जो दगड आहे तो कसा दिसतो? रक्तासारखा लाल दिसतो. Ruby is yet another precious stone which red on colour like blood. Okay, मग हा लाल रंग आपल्याला कुठे कुठे दिसतो? ट्रॅफिक सिग्नलमध्ये दिसतो. जेव्हा ट्रॅफिक सिग्नलमध्ये लाल दिवा लागतो तेव्हा गाड्या येण्या जाण्याचं बंद होतं. ओके, आणि लाल हा रंग धोक्याचे सुद्धा प्रतीक आहे. आपल्या घरामध्ये सुद्धा बघा लाईटच्या सॉकेटमध्ये लाल दिसतो, म्हणजे लाल काय आहे? धोक्याचं प्रतीक आहे. ओके, पुढे बघूया. A sapphire shine as blue as heaven. बघा, सफायर शाईन हा जो दगड आहे तो आकाशी रंगाचा स्काय ब्ल्यू आहे. Now sapphire is also precious gemstone which was colored comparing to the blue color of the sky. Here the poet has used the word heavens. Okay, पुढे बघूया आपण. Flint lies in the mud. Okay, flint lies in the mud. Okay, it is flint that can actually produce spark and light a fire. बघा, मड म्हणजे हा जो दगड आहे तो आपल्याला कुठे दिसतो? नक्कीच चिखलामध्ये दिसतो. त्याचा रंगसुद्धा चिखलासारखा आहे. पण बघा, जुन्या काळी जेव्हा आग म्हणजे आपल्या चुली पेटवायची असतील तरी हे दोन दगड एकमेकावर स्पार्क एकमेकांवर घासल्यावर काय निघायची? आग निघायची. Okay, sparking usually is kit up. Okay, the opal too is very bright like fire. अशा प्रकारे या काव्यपंक्तींचा आपण अर्थ लक्षात घेतलेला आहे आणि या कवितेचा पुढील भाग आपण पुढील तासाला पाहूया. Thank you.